ओम गम ओम श्री गुरु शरणम. यतिचक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा दिवस अठरावा. वत्सा, भिन्न भाव ठेवू नको. एकदा श्री क्षेत्र आंबेजोगाई इथे थोरल्या श्री स्वामी महाराजांचं आगमन झालं. तेव्हा श्री दासोपंतांचा उत्सव सुरू होता. श्री स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी झाली होती. श्री दासोपंतांच्या वंशातील एक ब्राह्मण श्री बापूजी गोसावी घरचा उत्सव टाकून श्री स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. त्यांना श्री स्वामी महाराजांचं दर्शन झालं नाही म्हणून खट्टू होऊन ते घरी परत जात असताना अचानक कोणीतरी त्यांच्या थोबाडीत मारली. स्वतःला कसंबसं सावरून ते आजूबाजूला पाहू लागले. तिथे त्यांना कोणीही व्यक्ती दिसली नाही. क्षणभर ते भांबावले. त्यांनी त्यांच्या खांद्यावरील पंचानी स्वतःचा घामाने डबडबलेला चेहरा पुसला. सुन्नपणे ते थोडा वेळ उभे राहिले. इतक्यात त्यांच्या कानावर खणखणीत आवाजात शब्द आले, दासोपंत आणि आम्ही भिन्न आहोत असं तुला वाटलंच कसं? घरचा उत्सव सोडून तू आमच्या दर्शनासाठी आलास? आमचं दर्शन तुला होणार कसं? श्री बापूजी गोसावी हे एक आध्यात्मिक अधिकारी पुरुष होते. श्री स्वामी महाराजांच्या आकाशवाणी उपदेशामुळे ते कृतार्थ झाले. त्यांनी श्री स्वामी महाराजांची क्षमा मागितली आणि रस्त्यातच त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ते उठून उभे राहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून आसवं गळत होती. भक्तांचे कल्याण निरंतर ध्यानी मनी. थोरल्या स्वामी महाराजांची कीर्ती ऐकून रायचूर येथील श्री लक्ष्मणराव वैद्य पत्नी आणि मातोश्रींसह कुरवपूरला श्री स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आले. सर्वांनी श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेतलं आणि ती मंडळी बाजूला बसून राहिली. आपण कशासाठी आलात असं श्री स्वामी महाराजांनी लक्ष्मणरावांना विचारलं. केवळ आपल्या दर्शनासाठी आलो असं गुळमुळीत उत्तर लक्ष्मणरावांनी दिलं. आपण आमच्याकडे ताक मागायला आला आहात ना, मग बरोबर आणलेलं भांडं का लपवतात? श्री स्वामी महाराजांनी विचारणा केली. म्हणजे कोणीतरी आग्रह केला म्हणून आपण आमच्याकडे आपली व्यथा सांगायला आलात ना? श्री स्वामी महाराजांनी स्पष्टच विचारलं. श्री लक्ष्मणरावांची आई पुढे झाली. श्री स्वामी महाराजांना वंदन करून म्हणाली, महाराज, माझ्या मुलाला संतती होते पण जगत नाही हो. आपण कृपा करून आम्हाला योग्य तो उपाय सांगावा जेणेकरून ह्याची संतती जगेल.
तुमच्या कुळात चालत आलेला नागपूजेचा आचार बंद झालाय, त्यामुळे तुमच्या मुलाची संतती जगत नाही. तो कुळाचार तुम्ही पुन्हा सुरू करा, म्हणजे संतती होईल आणि जगेलही. श्रावण महिन्यात वारुळाची पूजा करून सोन्याचा नाग करून दान करा. पाच पंचम्यांना वारुळाची पूजा करा. श्री लक्ष्मणरावांनी श्रावण महिनाभर वारुळाची पूजा केली. शेवटच्या दिवशी जिवंत नाग बाहेर आला. त्याला पाहून लक्ष्मणराव लक्ष्मणराव घाबरले. ते मागे फिरणार इतक्यात वारुळाजवळच्या जंगलातून एक भिल्ल तिथे आला. त्यांनी लक्ष्मणरावांना धीर दिला. त्या भिल्लांनी आणि लक्ष्मणरावांनी मिळून त्या नागाला दूध पाजताच तो नाग आणि तो भिल्ल दोघेही गुप्त झाले. त्यानंतर पाच पंचम्यांना वारुळाची पूजा केल्यावर संपूर्ण व्रताची सांगता झाली. श्री स्वामी महाराजांनी स्वप्न दृष्टांत देऊन श्री लक्ष्मणरावांना सांगितलं, तुम्हाला दीर्घायुषी पुत्र होईल. स्वप्नानुसार लक्ष्मणरावांना पुत्र झाला. षष्ठी देवीस श्री स्वामी महाराजांनी सांगितलं, षष्ठी पूजेच्या दिवशी मुलाच्या मस्तकावर चांगले लिही, म्हणजे मुलाचा भविष्यकाळ उज्ज्वल होईल. श्री लक्ष्मणरावांनी मुलाचं नाव वासुदेव असं ठेवलं. परमकृपाळू श्री स्वामी महाराज शरणागताचे सर्वतोपरी कल्याण करीत असत, त्याच्यावर निरंतर कृपा करीत असत. त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आचार सांभाळलाच पाहिजे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री स्वामी महाराजांच्या उपस्थितीत परमपूज्य श्री सीताराम महाराजांनी अनुज्ञा घेऊन राजूर येथे एकोणीसशे अकरा साली फार मोठा संहिता स्वाहाकार संपन्न केला. अनेक सत्पुरुष, संत, महंत, परमहंस परिव्राजकाचार्य श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आदी आध्यात्मिक थोर अधिकारी व्यक्ती खास करून या स्वाहाकारास आवर्जून उपस्थित राहिल्या. दररोज दहा दहा हजारांची एक पंगत ह्याप्रमाणे हजारो मंडळी महाप्रसाद घेत होती. त्यांच्या सोयीसाठी पन्नास आचारी, मीठ वाढणारे पन्नास, भात वाढणारे पाचशे, तूप वाढणारे तीनशे, अवांतर कामासाठी काही मंडळी, सर्व मिळून एक हजार माणसं पगारी ठेवली होती. सर्व यतींचा, सत्पुरुषांचा, संत महंतांचा यथोचित सत्कार करण्यात आला. ऋत्विजांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मुबलक दक्षिणा वस्त्र देण्यात आली. सुवासिनींना सौभाग्य अलंकार, लुगडी, खण इत्यादी वस्तू देण्यात आल्या. सेवेकरांना ठरलेल्या पगाराव्यतिरिक्त जादा रकमा देण्यात आल्या. पूर्णाहुतीच्या वेळी थोरले स्वामी महाराज यज्ञमंडपात येऊन तिथे बसल्यावर त्यांच्यासमोर अक्षरशः पैशांचा पाऊस पडला. त्यांच्यासमोर जमा झालेले पैसे मोठमोठ्या पाट्यातून एकोणीस वेळा इतरत्र न्यावे लागले. श्री स्वामी महाराज आपल्या पुढे आलेल्या पैशांना कधीही स्पर्श करीत नसत, हे सगळ्यांना माहिती होतं. सेवेकरी पाट्यातून पैसे इतरत्र हलवीत असताना एका पाटीतील एक रुपयाचं नाणं घरंगळत जाऊन श्री स्वामी महाराजांच्या पायाच्या अंगठ्याला लागून बाजूला जाऊन पडलं. अचानक नियमभंग झाला. दुसऱ्याच दिवशी श्री स्वामी महाराज यज्ञमंडपातून अदृश्य झाले. श्री गुरुदेव दत्त.